हाय हॅलो मैत्रिणींनो, कशा आहेत सगळ्या? मजेत ना? मी माझं थोडंसं फ्रीजवरचं काम आवरत होते, तितक्यात मागून अनिशने आवाज दिला,
मला भेंडी खायची.
मग काय, साहेबांची फरमाईश म्हटल्यावरती ना करता तर येत नाही. मग काय, घेतली भेंडी धुवायला, व्यवस्थित धुवून घेतली. मग तिला कपड्यावर टाकून चांगली पुसून घेतली आणि मग तिला मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतली. जास्त बारीक करायची नाही, नाहीतर मग भेंडी चिकट होते आणि जास्त फ्राय पण करता येत नाही, म्हणून मग थोडी मोठ्या मोठ्या पीसमध्येच कट करून घ्यायची. खरं सांगायचं झालं ना मैत्रिणींनो, तर ही भेंडी बनवायला जास्त काहीच तामझाम लागत नाही. एकदम बेसिक आणि सिंपल रेसिपी आहे, एकदम फटाफट बनते आणि लहान मुलं फार आवडीने खातात, जास्त काही लागत नाही. आणि हा मैत्रिणींनो, ही भेंडी तव्यावरच बनवायची. तर मग मी तवा ठेवला आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल घातलं आहे, त्यात थोडी राई, जिरं आणि ठेचलेलं लसूण, मी कढीपत्ता पण टाकला आहे. त्यानंतर त्याला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर मग त्याच्यामध्ये थोडीशी लाल तिखट टाकायची, मग वरतून कापलेली भेंडी टाकून द्यायची आणि वरतून थोडीशी धना पावडर आणि चवीनुसार मीठ घालून त्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर एक पाच मिनटासाठी त्याची वाफ काढण्यासाठी त्याच्यावर झाकण ठेवून त्याला असंच ठेवून द्यायचं आहे आणि पाच मिनटानंतर त्याचं झाकण काढून त्याला व्यवस्थित ढवळवून आणखी पाच मिनटात त्याला कुरकुरीत होण्यासाठीचा लागणारा वेळ द्यायचा आहे. त्यानंतर भेंडी तयार आहे.
Three, two, one.